आता कुठं जायचं? आ, कुठं जायचं? हा, आता कुठं जायचं? बघू कुठं लागलो. कुठं जाते आता? एवढंच हाताला लागल्यावर दवाखान्यात जाती? आ, कर बरं, हाताने कर बरं. येतंय का तुला जेवण करता? हळू थोडं घे, थोडं घे. थांब. हा, चल. हा, तू चार, तू घे, कर. जर सांडली तर तुला लय मारीन मी, कळलं? सगळा हात चिकट करून आली. हा, कुणाचं बी नाव लिहून घेती हातावर.
काल.
हा, स्नेक आला कुठं?
पाण्यात.
पाण्यात. तू कधी गेलती?
इथं समोर समोर पाहते ना.
हा.
समोर आलं स्नेक.
बापरे, मग आता?
मग साप मला
हा, नंतर सांग. धर. काय केला तुला स्नेक? काय केला? चावला डुमाला? मग साप कधी? हळू खा. तुला स्नेक कुठं गेला? स्नेक मग कुठे गेला? पाण्यात कुठं गेला स्नेक?
इथं.
कुठं? पाण्यात कुठं गेला? पाण्यात न तू नाही बघितली का कुठं गेला? हा?
हाय, गाड्यात.
कुठं?
गाड्यात.
घरात? घरात नाही, पाण्यात. आता पाणी आलंय ना, मग भुशी डॅमला नाही जायचं? भुशी डॅमला.
मी पाण्यात जाणार.
<laughs>
मी पाण्यात जाणार उद्या.
अरे बापरे.
मी समोर जाणार.
आ?
मी पूजा
आ? पूजा माऊ तुला काय आणली? धर.
खतम हो गया.
मग तूच खाल्ली ना? खतम हो गया तर तूच खाल्ली खाऊ, मी खाल्ले का? मग.